कॅपॅसिटी तशी बिल्डअप केली आहे. नंतर इकडे आपले इंडोरचे गेम आणले आहेत, पण त्याच्या आधी लॉनमध्ये आम्ही अजून एक सेटअप बनवला. आता इकडे स्विमिंग पूल आपला क्लीन होण्याचं काम चाललंय. आम्ही लाईटिंगच्याच प्रेमात पडलेलो आहोत. नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आता आहोत आपण आपल्या karjat मधल्या सोनगिरी फार्म हाऊसवरती आणि बघा बऱ्याच गोष्टींचं काम चालू आहे. ओके, लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं ओव्हरऑल की कसं कसं आहे आणि काय काय इम्प्रूव्हमेंट करतो आहे. तर म्हटलं आता थोडी इम्प्रूव्हमेंट झाली आहे, कारण आम्ही एक दीड दिवस आता इथेच राहिलो, तर काय काय इम्प्रूव्हमेंट झाली ना तर ती तुम्हाला आज दाखवणार आहोत. तर या बघूया आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरती काय काय काम चाललं आहे ते. सो बघा, आपलं जे मेन आहे अट्रॅक्शन आहे मचाण, ओके, तर त्याच्यावरती आता लाईटिंगचं काम चालू आहे. ओके, तर तिकडे दादा आले आहेत, ते पण कर्जतचेच आहेत. लोहार चाळीवरून ना बल्ब आणलेले, ते बल्ब लावण्याचं काम चालू आहे वरती.
माळ आहे
हां, बल्बची माळ आहे आणि त्याच्याशिवाय बघा आतमध्ये लाईट वगैरे आहे, तर अजून आपल्याला चांगल्या प्रकारे ते लिटअप करायचं आहे. आणि इथे समोरच दिसतंय ते काय आहे प्रेरणा?
आणि सोलार
यस, सो आमची सोलार लाईट लागलेली आहे.
पण. येस, आणि ती बल्बची जी माळ आहे ती पण सोलारवरच आहे आपली.
हां हां, ते महत्त्वाचं आहे.
येस,
ओके, कारण आम्ही प्रयत्न करतोय ना की जेवढी लाईटिंग आहे बाहेरची,
ती सगळी सोलार एनर्जीवर आपण कन्वर्ट करायची.
हां, म्हणजे आपली कशी एनर्जी पण वेस्ट नाही होणार, बिल पण कमी होणार. सो तसंच काहीसा प्रकार आहे. तर जेवढा लवकर सोलारवरती आपण कन्वर्ट करू सगळ्या गोष्टी, मला असं वाटतं ते चांगलंच आहे. आता बघा, हा एक सोलार लावून झालेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सोलार लावतोय, पण त्याच्या आधी आम्ही रूम सजवली आहे, तर ती प्रेरणा बघूया का?
रूम रेडी केली आहे, तर ती बघूया आधी.
येस येस, पण त्याच्या आधी लॉनमध्ये आम्ही अजून एक सेटअप बनवला आहे आता.
येस
हा बघा, सो तुम्ही जर आलात आणि तुम्हाला सकाळी मॉर्निंग ब्रेकफास्ट करायचा आहे तर तुम्ही ते छानपैकी लॉनमध्ये बसूनच आपला मॉर्निंग ब्रेकफास्ट करू शकता. आणि इथेच आपल्या दोन रूम आहेत. काल आम्ही ना तिकडे डिनरचा पण सेटअप लावलेला, तर थोडं जरा मेस्टअप आहे. ओके, कारण या रूममध्ये सगळं लाईटीचं सामान पडलेलं आहे. ते बघा तिकडे हॅलोजन, ती नंतर आपण लावणार आहोत, पण आता आपण बघूया ती मेन आपला हॉल. पण त्याच्यात बघा इथून गार्डन मधून बघा, इथून बघा लॉनचा काय मस्त व्ह्यू दिसतोय ना. असं बसून जेवायला किंवा ब्रेकफास्ट करायला, लंच करायला कोणाकोणाला आवडेल कमेंट करून नक्कीच सांगा. तसं काय इथेच कंपल्सरी करत नाहीये, आपण इथे पण बसू शकतो. आणि त्याच्याशिवाय आपला डायनिंग एरिया तर तिकडे आहेच. ओके, स्विमिंग पूलच्या बाजूला तिकडे आपण जाणारच आणि वरती मचाणवरती पण बसू शकतो. पण या प्रेरणा रूम दाखव आपली.
येस, इथे आहेत आपले 6 बाय 6चे दोन बेड, जिथे प्रत्येकी तीन तीनची कपॅसिटी आहे.
येस, हां
याच्यावर तीन, इथे तीन, सिंगल आपण बेड्स पण केलेले आहेत.
हां, येस,
सो इथेही तुम्हाला प्रत्येकी सिंगल माणूस झोपू शकतो.
झोपू शकतो त्याच्यावरती एक एक. आणि त्याच्याशिवाय खाली पण ओके 3 जण झोपू शकतात.
येस, आपले बेड्स आहेत आरामात.
म्हणजे जर तुम्ही ओव्हरऑल बघितलं तर इथे 3 3 6 7 8 11 जण कम्फर्टेबली झोपू शकतात.
सहा
ओके, अशी आम्ही व्यवस्था केली आणि ती सुद्धा डायरेक्ट बेडवरती.
बेडवर
ओके, त्याच्यामुळे बघू शकता. आणि या चादरी आम्ही आणल्या आहेत त्या प्रेरणा क्रॉफर्ड मार्केट.
क्रॉफर्ड मार्केटवरून. येस,
ओके, सो याच्यामध्ये पण आम्ही बरीच क्वालिटी वगैरे बघितली आणि तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटी चादरी आणलेल्या आहेत.
प्रॉपर कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे.
मटेरियल प्रॉपर कॉटन आहे. येस येस येस, तर आम्ही प्रयत्न करतोय की जेवढी क्वालिटी देता येईल ना तेवढी देता येईल.
तेवढी
मला माहिती आहे की तुम्ही karjat मधल्या बऱ्याच रिसॉर्टमध्ये फिरलात आणि तिकडे तुम्ही माहिती आहे तुम्हाला चादरी वगैरे कशा असतात आणि कशा प्रकारची क्वालिटी दिली जाते. पण we are doing our best जेवढं आमच्या कॅपॅसिटीमध्ये आहे की जे कस्टमर येणार तर त्यांना चांगल्या चादरी, स्वच्छ उशीचे कवरं आणि बेडवरतीच राहण्याची सोय. म्हणजे आमच्याकडे पण गाद्या आहेत, हां, त्या याच्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत.
गाद्या आहेत, खाली घालायला मॅट्रेसेस आहेत तशा एक्स्ट्रा, पण प्रिफरेबली आम्ही बेडच लोकांना जनरली देऊ आणि जर कोणाला एक्स्ट्रा हव्याच असतील तर मग आम्ही देऊ.
हां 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 जर म्हणजे इथं खूपच मोठा ग्रुप आला 25-30 आणि तुम्ही रेडी असाल, okay, so then we can always इथे आपण गाद्या टाकू शकतो या एरियामध्ये.
हां, आणि तुम्ही ॲडजस्ट करायला रेडी असाल तर मग काहीच problem. येस.
ओके, आणि इथे पण माणसं झोपू शकतात.
इकडे आपल्याकडे छोटा असं टिपॉय आहे जिथे तुम्ही कॉफी टेबल आहे.
ओके, हां, कॉफी टेबल जे तुम्ही आमच्या मालवणच्या बंगलोवरती पण बघितलं असेल.
येस,
ओके, सो ते आमचं तर फेवरेट झालं आहे. हे जे पण मॅन्युफॅक्चरिंग करतात ना, तर त्यांनी आम्हाला काहीतरी रॉयल्टी द्या.
ॲक्च्युली बेस्ट आहे, कारण तुमचे मोबाईल, लॅपटॉप जे काही चार्ज करायचे असतील तर तुम्ही स्पाईक कार्ड ठेवून इथे मस्त.
हां हां, तर ते इथे करू शकता. इथे एक टेबल पण घेऊन आलो आहे आम्ही मस्तपैकी आणि त्याच्याशिवाय इथे दोन खुर्च्या ठेवल्यात.
येस.
खुर्च्या आमच्याकडे भरपूर आहेत, ऑलमोस्ट 50 खुर्च्या आणल्यात ना प्रेरणा आपण 50 खुर्च्या आणल्यात आणि ते दाखवतो आम्ही तुम्हाला कसं कसं काय काय.
हां,
कारण बघा तुम्ही आता या ज्या खुर्च्या आहेत तर बघा इथे पण खुर्च्या लावलेल्या आहेत. आपल्या डायनिंग हॉलमध्ये पण सेपरेट खुर्च्या आहेत, आपल्या मचाणवरती पण सेपरेट खुर्ची.
मचाणवरती.
आणि आता आपण जाऊयात आपल्या स्टोरेज रूमवरती. म्हणजे ही आपली ॲक्च्युअल रूम आहे, पण सध्या स्टोरेज बनली आहे, कारण बघा अजून सामान लावायचं आहे.
हो.
की आता सगळा मेस्टअप संसार आहे आमचा इकडे. इकडे अजून सुद्धा आमच्या सोलार लाईट्स आहेत. We bought almost 10 solar lights. Okay, कारण आम्हाला जो आमचा जो प्रिमायसेस आहे भले मोठा असू दे, पण तो आम्हाला खूप चांगल्या प्रकारे लिटअप करायचा आहे.
Yes, लिटअप करायचं.
ओके, आमचे हॅलोजन पण येत आहेत. ओके, ऑलरेडी 2 लागले आहेत. ओके, अजून 2 आणले जाणार आहेत. आणि या आमच्या
त्याच्याशिवाय या आपण ह्या पण सोलार लाईट्स आहेत, गार्डनसाठी आपण आणलेल्या आहेत त्या प्रॉपर अशा गार्डनमध्ये हे करायचं.
हां या हां हे बघा, या पण सोलारवरतीच चालतात. आता या चार्ज व्हायला पाहिजेत जरा आणि चार्ज झाले की या पण लावता येतील.
येस.
तर या सोलार लाईट्स म्हणजे वरच्या खालच्या इथे बघा आपल्या मस्तपैकी इथे आपण 25 ब्लँकेट्स आणलेत. ते कॅमल ब्लँकेट्स असतात ते, तर ते म्हणजे प्रत्येक कॅपॅसिटी तशी बिल्डअप केली आहे. इथे उशा आहेत, तर ते आता उशा आपण नंतर ओपन करू वगैरे. नंतर इकडे आपले इंडोरचे गेम आणले आहेत, चेस आहे. ओके, त्याच्यानंतर हा आपला लुडो आणि सापशिडी. ओके, इकडे आपल्या बॅडमिंटनच्या बॅट. ओके, तिकडे हे बघा बॅडमिंटनच्या बॅट भरपूर आणल्यात, लॉन टेनिस बॉल आणल्यात, बॅट आहेत, 2 बॅट आहेत आपल्याकडे. हे व्हॉलीबॉलचं नेट आणलं, हे लावायचं आहे. ओके, त्यानंतर मग हे बघा हा व्हॉलीबॉलचा बॉल आणलाय चांगल्या क्वालिटीचा, शटलकॉक आणले आहेत. आणि या दोन आमच्या लाईट अजून आम्ही टेस्टिंगला आणलेल्या, ही अशी लाईट्स आहे. ओके, तर ही पण आपण लावणार आहोत. आणि त्याच्या हां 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 आणि ही स्विमिंग पूलच्या मेन लावायची आहे आपल्याला.
स्विमिंग पूलच्या साईडने असं काहीसा प्लॅन आहे.
हां, हे बघा, हे बघा. सो असं म्हणजे एक चांगला असा फील येईल स्विमिंग पूलच्या बाजूने, आतमध्ये नाही.
बटन आहे.
ओके, हे सगळं असं बरंच काय आहे, तर ते असं हळूहळू लागत राहणार. कारण तुम्हाला माहिती आहे प्रिमायसेस खूप मोठा आहे आपला, त्याच्यामुळे एका दिवसात होण्याचं काम नाही.
येस,
कारण बघा हे रॉड आहेत ना, ते आधी वेल्डिंग करावे लागतात आणि त्यानंतर मग त्याच्यावरती लाईट लावावी लागते.
लाईट.
ओके, तर आता या तुम्हाला बाहेर दाखवतो की आपल्या ज्या सोलर लाईट्स लागतात. आता म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला लाईटिंग दाखवतो. बघा आता आपण इथे एक हॅलोजन लावणार आहोत. एक हॅलोजन तिकडे ऑलरेडी लागलेला आहे. तो बघा एक तो मिक्स लाईटवाला आहे, तो स्विमिंग पूल वरती वगैरे पडणार आहे. एक हॅलोजन तिकडे जाईल, एक हॅलोजन इकडे जाईल, एक हॅलोजन इकडे जाईल आणि एक हॅलोजन ना इकडे या आपल्या बदामाच्या झाडावरती येणार आहे. ओके, आणि म्हणजे कसं होईल काय माहिती आहे. बघा, तर बऱ्याच जणांची इच्छा असते की त्यांना फक्त ना क्रिकेट खेळायचं असतं आणि स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करत असतं. So we are planning something की बाबा तुम्हाला नाईटमध्ये पण क्रिकेट खेळता येईल.
ओके, कारण बघा प्रिमायसेस तर आपला चांगलाच कंपाऊंडेड आहे. ओके, तर त्याच्यामुळे इथे तुम्ही रात्रीच्या वेळी पण ना क्रिकेट खेळण्याची आम्ही फॅसिलिटी अवेलेबल करून देणार आहोत. आता JCB वगैरे येईल आणि पिच वगैरे पण हळूहळू रेडी होईल. हे ग्राउंडचं काम पण अजून बाकी आहे, हे जरा अजून आम्हाला नीट एकदम प्लेन करायचं आहे. याच्यासारखं बघा हे आता कसं झालंय बघा. आणि तात्पुरतं जरा तुम्ही याच्यावरती पण क्रिकेट खेळू शकता, असं काय नाही, पण एकदा व्हॉलीबॉलचं नेट लागलं आपलं की मग थोडं ट्रिकी होईल. पण तात्पुरतं इथे पण आणि तिथे पण एक हॅलोजन लागेल समोर. सो तिकडच्या हॅलोजनवरती हा सगळा पोर्शन लिटअप होईल. म्हणजे तुम्हाला रात्रीचं वगैरे पण इथे बॅडमिंटन खेळायचं असेल किंवा कोणताही गेम खेळायचा असेल तरी तुम्ही इथे आरामात खेळू शकता रात्रीचा पण. हा प्रेरणा?
येस, नक्कीच.
हां, आणि त्याच्याशिवाय बघा इथे आम्ही लावले आहेत या लाईट.
इकडे एक सोलार लावलं आहे,
इकडे एक सोलार लाईट लावली आहे. त्यानंतर बघा इकडे एक सोलार लाईट लावली आहे. आता पोल बनवलेले आहेत, इथे एक सोलार लाईट लागली आहे. ओके, नंतर इथे एक सोलार लाईट लागली आहे. त्यानंतर मग आता इथे आम्ही त्या परत जे गोल आहेत त्याच्या लाईट्स लावणार आहोत आणि हा पोर्शन पण आम्ही लिटअप करणार आहोत.
लेटअप करणार आहे एंट्रन्स आपला.
हां, आणि एंट्रन्सला पण इकडे आम्ही ग्रीन कापड मारणार आहोत, म्हणजे जरा ते अजून छान दिसेल. तर कसं आहे की बघा समजून घ्या की ही कामं एका दिवसात किंवा 2-3 दिवसात होणारी नाही आहे, पण एक मला असं वाटतं 10 दिवसामध्ये तरी आपलं रिसॉर्ट ना एकदम कम्प्लीट रेडी होईल. पण तुम्हाला बुकिंग करण्यासाठी त्याची वाट बघण्याची गरज नाही. 10 दिवस म्हणजे मी म्हणतोय 3-4 एप्रिलपर्यंत तर सगळंच रेडी होऊन जाईल. पण त्याच्या आधी आपलं आतलं काम तर सगळं झालेलं आहे, तुम्ही बघितलात. ओके, रूम्स आपल्या रेडीच होत्या कारण ते चालू रिसॉर्ट आहे आणि खालची रूम पण रेडीच आहे. आता ही जी इम्प्रूव्हमेंट आहे तर ती ओव्हरऑल होत राहील. ओके, आता बघा आम्ही ते डायनिंगचा सेटअप काल लावलेला, कारण इथे जसं तुम्हाला बोललो प्रेरणाकडे फोटोज आहेत, तर ते फोटोज तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेन. ओके, तर त्या फोटोजमध्ये तुम्हाला कळून जाईल किंवा तुम्ही जर सांगितलं तर. पण इकडे बघा, इकडे ऑलमोस्ट 30 जणांची बसण्याची कॅपॅसिटी आहे आणि इथे पण भरपूर लाईट आहे वगैरे. आम्ही पावसाळ्यात प्रेरणा विचार करतोय की आम्ही याला पण पडदे लावून घेणार आहोत प्लास्टिकचे. ओके, म्हणजे कसं इथे तुम्ही प्लास्टिकचे पडदे लावलात ना, इथे पण बिलकुल पाणी येणार नाही. हा प्रेरणा?
आपण पडदे लावणार आहोत.
हां, आणि पडदे आपण मचाणवरती पण लावणार आहोत. ओके, तर ते मचाणवरती जाऊनच एक्सप्लेन करतो तुम्हाला. ओके, सो इथे पण पडदे लावू शकतो आपण, पण त्याची आता सध्या गरज नाही आहे पटकन, कारण पावसाळा अजून आहे, 2 महिने आहेत. ओके, बाय मे एंडपर्यंत जरी आपले हे पडदे लागले.
फॅन्स पण, लाईट्स आहेत सफिशियंट.
फॅन्स आहेत. ओके, आणि त्याच्याशिवाय आम्ही म्हणजे जे स्टँडिंग फॅन्स असतात ना, तर ते पण आम्हाला घ्यायचे आहेत, कारण ते मचाणवरती पण लागतील, इथे पण लागतील.
इथे पण
आणि बघा आता इकडे स्विमिंग पूल आपला क्लीन होण्याचं काम चाललंय, तर दिवसातून 2 तास ना हे क्लीन करावं लागतं. ओके, म्हणजे ते पाणी एकदम क्लीन होऊन जातं. आता एक पर्यटक पण येणार आहेत याच रूममध्ये.
फिल्टर चालू आहे सध्या.
हां, फिल्टर चालू आहे सध्या. ओके, तर फिल्टरने ते सगळं क्लीन होऊन जातं. आणि ही जी गाडी आता मी इथे पार्क केली आहे, पण गाडीसाठी पार्किंगसाठी बघा इथे अँपल स्पेस आहे, तर भरपूर गाड्या जरी आल्या तुमच्या तरी काय हरकत नाही आहे. So that's up to you. आता या आमच्या फेवरेट ठिकाणी म्हणजे मचाणवरती काम चालू आहे, तर त्याच्यामुळे जरा समजून घ्या. पण या, आणि इकडे पण आमचे 2 वॉशरूम आहेत. ओके, तर ते मी तुम्हाला कधी दाखवले नाहीत, पण जर तुम्ही मचाणवरती वगैरे पण बसलात किंवा स्विमिंग पूलमध्ये, तर इथे जेंट्स आणि लेडीजसाठी एक वॉशरूम आहे. हे आमचं स्टोर रूम आहे सध्या. आणि बघा रात्री आम्ही इथे सेटअप लावलेला. ओके, तर त्याचे पण फोटो तुम्ही मागितलात ना तर तुम्हाला ते मिळून जातात. ओके, सो बघा इथे कसं वाटतं, असं बसायला आवडेल का? आणि आता काल इथे फॅन लावलाय दादांनी.
आणि त्याच्याशिवाय नॅचरल हवा तर आहे.
नॅचरल हवा तर आहेच, पण तरी सुद्धा आम्ही फॅन लावून ठेवला. कधी कधी हवा नसते, खूप गरम होतं. ओके, आणि लोक इथे मस्तपैकी कोल्ड्रिंक पिण्यासाठी बसू शकता. कोणाकोणाला आवडेल इथे बसून कोल्ड्रिंक प्यायला ते मला कमेंट करून नक्की सांगा. <laughs> तर काय म्हणजे मी असं नाही म्हणत आहे, तुम्ही karjat ला येता, माहोल एन्जॉय करायला येता, तर त्याच्यामध्ये या गोष्टी तर आल्याच. ओके, की माहोलमध्ये असं मस्तपैकी मित्रांबरोबर बसायचं. ओके, आणि इथे पण भरपूर जण बसू शकतात बघा, एक ॲटलिस्ट 20 एक जण तर बसू शकतात आरामात.
येस, आरामात.
ओके, अजून एक टेबल आपण लावू शकतो आणि वरतीच मस्तपैकी बसा, एन्जॉय करा आणि खालती डायनिंग हॉलला मग जेवायला जा. ओके, किंवा तुम्हाला जेवण आम्ही तिकडे पण सर्व करू शकतो, छोटा ग्रुप असेल तर, किंवा या लॉनमध्ये करू शकतो, किंवा जो समोरचा एरिया ना तिथे पण करू शकतो. सो मल्टिपल ऑप्शन्स आहेत, चॉईस is yours. आणि ऑलरेडी बरीच कॅपॅसिटी आहेत. आता बघा हे ते बल्ब लावण्याचं काम चालू आहे. आणि पण आपण पडदे कसे लावणार आहोत?
पडदे आपण PVC मटेरियलमध्ये घेणार आहोत, म्हणजे जे पावसात पण यूज होतील.
हां, यूज होतील.
आणि या साईडला येणार म्हणजे प्रत्येकी असे तीन तीन येतील या साईडला आणि ट्रान्सपरंट असणार, जेणेकरून तुम्हाला बाहेरच्या निसर्गाचा सुद्धा आनंद घेता येईल, पाऊस पण बघता येईल, हिरवळ पण बघता येईल आणि सगळंच करता येईल.
हां, ट्रान्सपरंट असणार, आनंद घेता येईल. हां, सगळंच एन्जॉय करता येईल.
आणि तुम्हाला इथे बसून पावसाची झडप पण एवढी लागणार नाही, तुम्ही सेफ बसू शकता.
हां, लागणार नाही. ओके, म्हणजे ॲक्च्युली आमची इच्छा आहे की म्हणजे हा जो आमच्या रिसॉर्टचा जो हायलाईट पॉईंट आहे, ओके, हे जे मचाण आहे, ओके, तर त्याला आम्हाला असं वाटतं की जे कस्टमर येतात त्यांना 12 महिने त्याचा ॲक्सेस राहायला पाहिजे. म्हणजे असं नाही होतं का म्हणजे की अरे पावसात खूप मोठा पाऊस पडतोय आणि मग इथे बसता येत नाही आहे.
नक्कीच. बसता येत नाही,
ओके, सो तो तसा प्रकार नको आहे, म्हणून आम्ही ते पडदे लावून घेतोय, ट्रान्सपरंट आहेत. आणि जेव्हा आता मे महिन्याची वगैरे गरज असेल तेव्हा ते आपल्याला साईडला करून ठेवता येतील, म्हणजे ते असं काही डिस्टर्बन्स पण क्रिएट नाही करणार आहेत आपल्या.
साईडला करून
ओके, बाकीच्या वेळी तर पण ते काम आपण करू. ओके, त्याची एवढी आपल्याला घाई नाही आहे. ओके, मी फक्त तुम्हाला एक आयडिया देऊन ठेवली की काय काय प्लॅनिंग चाललं आहे.
असं करायचं प्लॅनिंग आहे.
हा आहे. ओके, सो बाकी असं लाईटिंगच्या वगैरे अजून बऱ्याच गोष्टी आहेत. आम्ही परत एकदा मे बी लोहार चाळीत जाऊ.
नक्कीच.
ओके, कारण आम्ही लाईटिंगच्याच प्रेमात पडलेलो आहोत.
बरेच
ओके, कारण आम्हाला पण लाईटिंग करायला आवडते. बघा आता हे जी मला बोलली प्रेरणा सोलारवरती आहे. ओके, तर सोलारवरती बघा हे असे बल्ब लागतात आता इथे.
त्याचा पॅनल बाहेरच्या साईडला लागणार
हा पॅनल बाहेरच्या साईडला. आणि हे दादा आहेत आपले karjat मधले. नाव काय दादा तुमचं?
प्रशांत गायकर.
प्रशांत गायकर. ओके, तर ते सगळं लाईटिंगचं बघताय कालपासून. नाही, मला असं वाटतं 3-4 दिवसापासून मेहनत चालली आहे ना. हां, तर आता प्रयत्न चालू आहेत सगळे, लवकरात लवकर हे पण संपवायचं आपलं. आणि अजून इकडचे पण लाईट्स आम्ही चेंज करणार आहोत. या अजून आतमध्ये आम्ही थोडे ॲम्बियन्स लाईट लावणार आहोत.
लावणार आहोत.
ओके, हां, प्लॅनिंग आहे.
सध्या या चारच आहेत, सो अजून वाढवण्याचा आहे प्लॅनिंग आहे.
ओके, कारण कसं आहे माहिती आहे, आम्ही जस्ट प्लॅन करतो, कारण ते पडदे वगैरे पण लावतोय. कारण जर समजा आता जेव्हा कपल्स येतात, ओके, तर कपल्सना थोडा प्रायव्हसीमध्ये मस्तपैकी डिनर करायचं असेल तर आता हे टेबल आता आपण असं फिरवलं तर दोन,
किंवा तुमचं एखादं छोटासा असं गेट टुगेदर असेल किंवा मग एखादं बर्थडे असेल, ॲनिव्हर्सरी असेल आणि छान असं ॲम्बियन्समध्ये तुम्हाला जर डिनर करायचं असेल तर त्या दृष्टीने आम्ही थोडंसं इथे ॲम्बियन्स वाढवण्याचा प्रयत्न करतो.
हां, बड्डे असेल, हां, येस येस येस. आणि तुम्ही छोटंसं म्हणजे केक कापण्याची इव्हेंट पण इथे करू शकता किंवा खाली पण करू शकता किंवा डायनिंग हॉलमध्ये वगैरे.
हो, नक्की.
सो
किंवा जर तुम्हाला डेकोरेट करून हवं असेल तर आपले बरेचसे कॉन्टॅक्ट्स आहेत, तसंही करून देऊ शकतो आपण.
तर आपण तसं पण करून देणार आहोत. हां, तर तसं पण डायनिंगचं.
सो प्लॅन्स तर बरेच आहेत. आपण त्या तिकडच्या जमिनीला अजून हात लावत नाही आहे, त्याचं काम थोडं बाकी आहे, तर त्याला आता कंपाऊंड होऊन जाईल 1-2 दिवसामध्ये. ओके, पण ती जागा आता आपण सध्या तरी यूज नाही करत आहोत. त्याचं आता आपण बरंचसं प्लॅनिंग आहे, तर त्याच्याबद्दल हां ते त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगू.
पण फ्युचरमध्ये त्याचं बरंचसं प्लॅनिंग आहे, ते हळूहळू सांगू.
ओके, पण आता क्लीन करून घेणार आहोत, क्लीन होऊन जाईल 2-3 दिवसामध्ये आणि ग्रीन कापड लावून आपण ते कंपाऊंड पण पूर्ण पॅक करून टाकू.
आणि त्याच्याशिवाय अजून एक असं प्लॅनिंग आहे की आता जसं मचाणला वर यायला जिना आहे, तर जिन्याला पण आपण थोडंसं अजून एक्सटेंड करणार आहोत पत्रा, जेणेकरून वर चढून येताना तुम्ही भिजणार नाही.
हां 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 भिजणार नाही. ओके, तसं वगैरे.
येस,
पण मला तर वाटतं karjat मध्ये लोक भिजायला देतात पावसाळ्यामध्ये. <laughs> हां,
ठीक आहे, जातील. त्यांना भिजायचं असेल स्पेशली समोर सोनगिरी फोर्टचा ट्रॅक आहे, मस्त तुम्ही तिथे जाऊ शकता.
येस. आणि 3 वॉटरफॉल आहेत. वॉटरफॉल कुठे कुठे आहेत ना, तर ते आम्ही तुम्हाला एक्सप्लोअर करून सांगू. ओके, हा प्रेरणा, तिन्ही वॉटरफॉल एक्सप्लोअर करायला जाऊया पावसाळ्यामध्ये.
येस, नक्कीच नक्कीच.
प्रत्येक वॉटरफॉलचा एक एक व्हिडिओ होईल आमचा. ओके, आणि लवकरच आम्ही आमच्या मित्रपरिवाराबरोबर, फॅमिली बरोबर पण, किंवा सगळ्यां तुम्ही पण आमचे परिवारच आहात, तर तुम्ही पण लवकरच या इकडे. तर त्याचा पण आता प्रेरणा, प्रणीश, शनाया आले किंवा परवा आला, प्राजक्ता आली, प्रेरणाचे आईबाबा आले, माझे आईबाबा.
येस,
ओके, या सगळ्यांना घेऊन यायचा पण एक प्लॅन आहे, एक फॅमिली गेट टुगेदर. बघूया कधी काय होतं. पण ओव्हरऑल कसं काय वाटतं तुम्हाला आपला हा songiri फार्म हाऊस, तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून लाइटिंगच्या बाबतीत काय इम्प्रूव्हमेंट करता येईल किंवा अजून काय, ओके, तुमचे सजेशन्स आम्ही वर्क करतोय. ओके, आता आमचं गेमचं पण लहान मुलांसाठी तुम्ही बोलला की गेम हवे आहेत, तर त्याची पण ऑर्डर देणं चाललं आहे, तर ते पण 2-3 दिवसात येऊन जातील. मोस्टली तिथे आम्ही असे गेम वगैरे लावू किंवा इथे लावू. ओके, लहान मुलांना खेळण्यासाठी ते इथेच राहतील आणि लहान मुलं आपल्या नजरेसमोरच खेळत राहतील. ओके, गार्डनमध्ये वगैरे. सो तसा पण प्लॅन आहे. ओके, तर थोडा वेळ द्या. ओके, कारण बरीच कामं आहेत, त्याच्यामुळे ते होत राहील. सो लवकरात लवकर बुकिंग करा. तुम्ही जेवढं बुकिंग कराल, ओके, तुम्ही या, तुम्ही इथे राहाल आणि त्यानंतर मग तुम्ही जो फीडबॅक द्याल तो आमच्यासाठी व्हॅल्युएबल असेल. आणि ऑफकोर्स तुम्ही जो फायनान्शियल कॉन्ट्रीब्युशन कराल आपल्या songiri फार्म हाऊस बेटर करण्यासाठी, तर ते पण आमच्यासाठी फायदेशीर राहील.
ते पण आपलं इथेच सगळं स्पेंड होणार.
ओके, हां, आम्ही रिइन्व्हेस्ट करणार आहोत.
येस,
ओके, कारण आपण लॉंग टर्मसाठी आहोत या बिझनेसमध्ये, कारण आपण ऑलरेडी आता तुम्हाला माहिती आहे आपला मिठबाव होमस्टे पण आहे, आपला मालवण विला पण आहे, नाव karjat मध्ये रिसॉर्ट आहे. So we are learning this business day by day की याच्यामध्ये काय काय इम्प्रूव्हमेंट होते, काय काय करावं लागतं. आणि कसं आहे की बघा, कोणताही बिझनेस म्हटलं ना की शॉर्ट टर्मकडे बघून चालत नाही, लॉंग टर्मकडे बघूनच चालावं लागतं. Okay, so we are into this industry, we are learning. Maybe धक्के मिळतील थोडे, आपल्याला हे शिकायला मिळेल बऱ्याच गोष्टीतून. ओके, पण that's a part of learning. बाकी आपला हा बिझनेस होप सो तुमच्या आशीर्वादाने हळूहळू एक्सपांड होत राहील. आणि सोनगिरी फार्म हाऊसला स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि बुक करा. आणि आपल्या एप्रिल, मे, जून, जुलै या कधी पण या, आपलाच आहे. ओके, सो आता या ब्लॉगमध्ये आम्ही इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.
धन्यवाद.